हाय फ्रेंड्स, परत तुमचा लाडका Taksh आलाय तुमच्या भेटीला. Welcome back to my channel. कसे आहात? मी मजेत. आज पण माझी मम्मा एक नवीन टॉपिक घेऊन तुमच्यासोबत आली आहे गोष्टी शेअर करायला. आज ती सांगणार आहे माझं झोपेचं रुटीन, मी तिला कसं रात्री परेशान करून सोडतो. Taksh हॅपी आहे आणि सगळ्यांसोबत गप्पा मारतोय. आणि खूप साऱ्या झोपेविषयी बाळाच्या टिप्स आई शेअर करणार आहे आणि बघूयात आई कोणत्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या टिप वापरून ती मला रोज रात्री झोपवते. चला तर मग फ्रेंड्स बघूया. हॅलो फ्रेंड्स, मी Takshची आई आली आहे तुमच्यासोबत परत एक नवीन टॉपिक घेऊन त्या टॉपिकवर बोलायला. चला तर मग फ्रेंड्स बघूयात आजचा नवीन टॉपिक कोणता. तर आज मी बोलणार आहे Takshचं झोपेचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते शेअर करण्याचं कारण असं की Taksh रात्रभर शांत झोपतो. मी ऐकते माझ्या फ्रेंड्सकडून की बेबी रात्री उठतो, खूप त्रास देतं, रडतं, चिडचिड करतं आहे. तर अशा कंडिशनमध्ये मला वाटतं की आपण Taksh झोपतोय, Takshला झोप लागण्यासाठी रात्री मी काय काय टिप्स करते त्या टिप्स सगळ्या मला असं वाटतं मम्मीसोबत शेअर कराव्यात, म्हणून मी तो टॉपिक घेऊन तुमच्यासमोर आज आली आहे. टिप्स म्हणजे खूप काही मोठी गोष्ट नाही करत मी नॉर्मली जसं सगळं मम्मा करतात तसंच करते. फक्त एक रुटीन बनवायचं बेबीचं आपल्या. 0 to 3 मंथपर्यंत झोपलेलाच असतो, जास्तीत जास्त त्याचा टाईम फीड करणे आणि झोपणे हाच असतो. त्याच्यानंतर 3 मंथनंतर बेबीचे सगळे रुटीन्स चेंज होतात, झोप कमी होती फार. मग अशा कंडिशनमध्ये आईला पण विकनेस आलेला असतो डिलिव्हरीनंतर, परत रात्रीचे जागरण. मग आपण कसं मॅनेज करायचं, कोणत्या टिप्सने आपल्या बेबीला आपण रात्रभर शांत झोपेल की जेणेकरून आपल्याला पण दुसऱ्या दिवशी फ्रेश आणि बेबीसोबत खेळायला मजा येईल आणि बेबीला पण फ्रेश वाटेल. आपल्याला वाटतं की बेबीने दिवसभर पण झोपायला हवे आणि रात्री पण झोपायला, असं तर नाही होऊ शकत ना. 3 महिन्यानंतर बाळाची झोप फार कमी होती. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण बाळाचं एक प्रॉपर रुटीन सेट करायचं. म्हणजे कसं मी जे केलं आहे Takshसाठी, ते Takshला मी दिवसभर झोपायला जास्त म्हणजे आधीपासून सवयच नाही लावली. जेव्हापासनं 3 मंथचा झाला तेव्हापासून दिवसभर खेळायचा, त्याची आजी असायची घरी, आजीसोबत फिरायचा, खाली जायचा. आणि सकाळी एकदा आंघोळ झाल्यानंतर त्याला 1 ते 1.5 तासच झोप आहे त्याची, फार कमी झोप आहे. आणि ती झोप झाल्यानंतर 5 ते 7च्या दरम्यान थोडासा एक दीड तास पण नाही, एखाद तास झोपतो. आणि त्याचं रात्रीचं रुटीन सांगायचं झालं तर आम्ही 10 ते 11च्या दरम्यान झोपतो. तर बाळाला कधी पण झोपायला, आता आपल्याला माहीत आहे की आता आपण 10ला झोपणार, तर 9 वाजल्यापासून बेडरूममध्ये घेऊन जायचं.
बेडवर टाकल्या टाकल्या तर बाळ झोपणारच नाही आपलं. अशा सिच्युएशनमध्ये आपण त्याच्यासोबत अर्धा तास खेळायचं, नंतर लाईट बंद करायची, म्हणजे रूममध्ये एन्व्हायरमेंट तयार करायचे की झोपायचे बाळाला आणि आपल्याला पण झोपायचे. ते खेळून खेळून थकतं, परत दिवसभर पण आपण त्याला झोपवलेलं नसतं, थोडंफार झोपलेलं असतं ते, असं अति खूप 3-3 4-4 तास झोपलेलं नसतं. असं करून बाळ Taksh झोपून जातो आणि रात्री मध्ये मध्ये फिडिंगसाठी उठतो आणि परत झोपतो. हे जे मी सांगते ते तक्षच्या बाबतीत आहे, परंतु काही काही मम्मीचा खूपच प्रॉब्लेम असतो की तसं सगळं फॉलो केलं पण काहीच फरक पडत नाही आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये बाळाला आंघोळ घाला, त्याची मसाज करा कोमट तेलाने, त्याला मसाज करा. हे सगळं फॉलो करून बघा, नक्कीच फरक पडेल, बाळ झोपेल. आणि महत्त्वाची टीप म्हणजे की आपण आपल्या बेबीला दिवसभर सतत झोपू घालणे, झोपू घालणे हा प्रकार करू नका. आपण असं करतो आणि रात्री परत बाळ हे जागते, आपल्याला रात्रभर जागवते. त्याच्यापेक्षा बाळ त्याच्या मनाने एकदा सकाळी आंघोळीनंतर 1-1.5 तास झोपलं ठीक आहे आणि रात्री 5 ते 7च्या दरम्यान आपला स्वयंपाकाचा टाईम असतो, आपण स्वयंपाक करू शकतो, त्या टायमात 1-1.5 तास झोपलं तर ठीक. आणि त्याच्यानंतर रात्री बरोबर त्याचा टाईम मी सांगितलं ती गोष्ट फॉलो करून बघा, बघा बरोबर रात्री 10 ते 11च्या टाईममध्ये बेबी झोपणार, कारण ते थकतं दिवसभर नाही झोपल्यामुळे. आणि ही सर्व माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.